आता वॉलपेपर आहे का खरंच व्ह्यू आहे? दिसायला तर वॉलपेपर वाटतोय. तिथे एक माणूस उभा आहे समुद्राच्या मध्ये. जाऊन वाचवू का त्याला उगच? बुडत तर नाही तो. गाडीचे मालक मागे बसलेत वाटतंय. आता सकाळचे वाजलेत 8:36. आम्ही निघालो 8:05ला. पोचायला आता तिकडे दाखवतोय तुम्हाला. इथे मॅप बघा एक मिनटं. ते बघाल आता तर हा असा मॅप आहे. Atlanta इथे आहे आणि आम्ही इथे Florida इथे. इथे आमचं हॉटेल. Total journey is 6 hours. निघालोय आणि फ्रायडेचं सकाळचं ट्रॅफिक, ऑफिसचं सगळं. झाडांचे रंग बघा, सगळे पूर्ण बदललेले लागले अख्खे वरपर्यंत. आता आपण चाललोय. इथं बघा झाडांचे बघा दोन्ही साईडनी भिंत बांधलेली आहे. म्हणा आता अशी गाणी काय लावली आहेत, कारण मी जातोय त्यांच्यासोबत, पप्पांसोबत. Good job. तर चार्जिंगचा स्टॉप घेतलाय. मागे टेस्लाचे सुपर चार्जर दिसत आहेत तुम्हाला. आणि 35%ला मी गाडी पोचल्यानंतर चार्जिंगला लावली. 7 मिनिटामध्ये माझी गाडी 94%ला पोचणार आहे, 36 वरून 7 मिनिटामध्ये. तोपर्यंत मी रेस्टरूम यूज करून कॉफी घेऊन येणार. 7 मिनिटं लागतात. आता टार्गेटला थांबलोय, गाडी चार्जिंगला लावली आहे बाहेर. आता परत आलो आणि 76% चार्ज झाली आहे बॅटरी. 11.96, 12, $12 लागले. चला, एक सीट डेस्टिन, एक सीट डेस्टिन.
येस.
येत्या एक सीट डेस्टिन. चला, सोडतो पुढे तुम्हाला लवकर. नाश्ता चालू आहे, कोक, चिकफिले, सँडविच.
हा.
साहेब, कितीचं टाकायचं?
टाका, 150चं टाका.
शून्य बघा.
हा हा बघ.
झिरो बघा.
हा, टाका.
आता आम्ही अलाबामा आणि फ्लोरिडाच्या स्टेटच्या मध्ये आहे. लाईन अशी इकडनं जाते मधून. बघू शकता तुम्ही, अलाबामाचा बोर्ड लावला आहे तिथे, स्वीट होम अलाबामा. आणि या बाजूला आहे फ्लोरिडाची स्टेट लाईन. आणि ही मधली जागा जी आहे, मधली जमीन जी आहे ती माझी आहे. ही शेती माझी आहे इकडची. अच्छा, ॲक्च्युली लॉक आहे. आज मी चावी आणायला विसरलो ना, तर तुम्हाला दाखवलं असतं आतून. पूर्ण त्या पूर्ण टोकापर्यंत, मागपर्यंत माझी आहे. तिकडे जे ढग टच होतात ना, तिथपर्यंत माझीच जमीन आहे. आणि पक्षी बघा, किती सुंदर पक्षी उडत आहेत.
वाव.
हे माझे पाळलेले पक्षी आहेत ॲक्च्युली.
पक्ष्यांची शाळा भरली आहे इथे.
आणि समोर जे आहे हे आमचे नेबर्स. हे ॲक्च्युली गावी गेलेत म्हणून त्यांचं पण टाळं लागलं आहे. आमची आधी भांडणं होती, पण आता सध्याच संपली आहेत भांडणं.
फायनली पोहोचले हॉटेलला. बघूया कशी आहे रूम. बेडरूम तर चांगली दिसते. आता वॉलपेपर आहे का खरंच दिसतोय. दिसायला तर वॉलपेपर जास्त आहे. वॉलपेपर 3D मध्ये घुसून बघतो. Look at the balcony. कुठे जायची गरजच नाही. हो, पूर्ण खाली तिथे Mexico, all the way down there it's the south. So Panhandle Florida आणि खाली हा सगळा साऊथ आहे. खाली खाली बसतात काही काही लोक.
Look at the view. The sun has come out now. Cheers.
Cheers.
Sunset बघायला मिळणार वाटते आज.
Welcome to the next day, another day. आज सकाळी उठलो, बीचवर जाऊन आलो, आता परत जायचंय. आज काय कॉफी मागितली तर त्यांनी मला काय दिले बघा. या कॉफीचा रंग थोडासा बिअर सारखा दिसतोय, पण आता काय करणार. Good morning. सकाळचा नाश्ता पाणी सुरू आहे, चहा, व्ह्यू बघा. अमेरिकन नाश्ता करतोय, ब्लॅक कॉफी, बेगल आणि क्रीम चीज. व्ह्यू थोडा अजून टेस्टी बनवतोय ब्रेकफास्टला. फ्लोरिडामध्ये टिपिकल बीच साईडची घरं. I love this beautiful palm trees. केवढा मोठा पाम ट्री, नारळच झाला या झाडाचा. आणि हे आमचं हॉटेल, पूर्ण भिंतच आहे ही, त्याच्यावरून पलीकडे समुद्र. I like how they build the houses here. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या रूमना व्ह्यू असतो. बॅक साईडला फक्त ह्यांचा चालायचा एंट्रन्स आहे. सकाळी 3 वाजता एका ठिकाणी क्रूजला जायचंय, सनसेट क्रूज. पण हे आता लोक बघा खाली एक एक जमायला लागले. सकाळी सगळं रिकामं होतं, आता पूर्ण भरायला लागलाय बीच हळूहळू करून. पण लोक शांतपणे एन्जॉय करतात. कोणी कोणी कुठली म्युझिक लावली नाहीये का काय, कुठले खेळ चालू नाहीयेत, कोण पित नाहीये, कोण कोण पित नाहीये. जे पिणार आहेत ते इथे वरतीच आहेत. आणि ह्या बीचची खासियत बघा ना, तुम्हाला एक दाखवायचं मला. तर इथे बीच आहे, मध्ये थोडंसं डीप असेल 5 फूट, परत तिकडे एक बीच आहे. तिकडे तो माणूस जो आहे तो म्हणजे it's a nice beach, blue water, completely transparent. Actually Atlanta जॉर्जियामध्ये आता बघाल तर थंडी झाली असेल सुरू, पण हे Florida असल्यामुळे इथे आता 23-24 degree Celsius आहे, which is perfect. चला आता खालून खाली जातो आंघोळीला समुद्रामध्ये.
या साईडचा व्ह्यू पण चांगला आहे हॉटेलचा. हे Panama city beach city आहे आणि इकडे लोक राहतात आणि त्या साईडला बीच आहे. तिकडे आमचा व्ह्यू आहे. तिकडे तुम्ही बघू शकता कसे ट्रेलर होम्स आहेत अगदी. हे स्वस्त असतात फार. इकडे काम करणाऱ्या लोकांना राहायला वगैरे चांगलं पडतं हे. आता फायनली बीचवरती आलोय. व्हाईट सँड, पूर्ण व्हाईट सँड आणि ब्लू वॉटर. तुम्हाला माझी बिल्डिंग दाखवतो एक मिनिट येऊन वरती. सोळाव्या मजल्यावरती माणूस तर तिथे मध्ये उभा आहे पाण्याच्या. जाऊन त्याला वाचवू का उगाच? तो बुडत तर नाही, पण तरी वाचवायचा प्रयत्न करतो जरा. मस्त पाणी, एकदम मस्त. रिव्हर्स मध्ये जातोय आता मी. आता मी थोडं ते गोव्याला आलेल्या पिलेल्या अंकल लोकांसारखं बिहेव करायचा प्लॅन केला, पण माझा थोडा बॉर्डरचा सुनील शेट्टी पण झाला त्यासोबत. आता बोटीवरती आहे. इथे क्रॅब आयलंड आणि पायरेटची बोट पण दिसली आहे आम्हाला मध्येच. ब्युटिफुल सनसेट एन्जॉय करतोय. I show you the back side. सरळ मेक्सिकोला घेऊन चाललाय वाटतं.
आणि मला ही थोडी गरीब लोकं दिसली, स्वतःची झोपडी घेऊन आले होते ते.
Right hand side. Hey, Flipper! Yeah, there we go, baby.
आणि मग काकांना बोललो, एक राऊंड देता का, तुम्ही कधीपासून चालवताय? ते म्हटले कर ट्राय. असे हातामध्ये बोट येताच मनात विचार आला की असेच बोट घेऊन जातो सरळ खाली मेक्सिकोपर्यंत. असा विचार बोलताच काका म्हणाले, निघ इथून, हो खाली. आणि आमचा शेवटचा दिवस डे 3 सुरू झाला. मी म्हटलं निघायच्या आधी एकदा पाण्यात डुबकी मारून येतो. पाण्याचा रंग, क्लॅरिटी मला वरूनच हाक मारत होता सकाळपासून, म्हणून हा समुद्र पोहून जायचा प्रयत्न आणि फार काय जाऊ शकलो नाही मी. या मधल्या बेटावर मला पोचायचं होतं फारच, कधीपासून माझी तीच इच्छा होती. आणि ह्या समुद्राच्या मधोमध मेडिटेशन करायला बसण्याचा प्रयत्न, लाटा म्हटल्या ह तिथे म्हणून ढकलत होत्या, त्यामुळे मेडिटेशन काय माझं पूर्ण होऊ शकलं नाही. समुद्रातनं बाहेर आल्यावरती पाप धुवून झाल्यावरती आता माझ्या अंगावरचं मीठ धुतलं. इथे त्यांनी आंघोळ करण्याकरता पाईप लावला होता. आणि मग मी हा कठीण रस्ता निवडला, स्विमिंग पूलमधनं पोहत हॉटटबमध्ये. मला सोप्या गोष्टी नाही आवडत, उगाच मेहनत केली. आणि शेवटी आम्ही निघालो चेकआउट करून. हा आमचा return journey, beautiful Florida landscape.
गाडीचे मालक मागे बसलेत, मान हलवत आहेत. तर घरी पोहोचत येतोय अजून तरी सुद्धा 1 तास 25 मिनिटं बाकी आहेत, पण किती सुंदर झाले वरती बघा टेस्लाच्या स्क्रीन मधनं.
आणि अशा प्रकारे आमची 3 दिवसाची Florida ट्रिप पूर्ण झाली. Atlanta ने गोल्डन सनसेट लाईट मारून आमचं स्वागत रेडी केलेलं होतं.